नमस्कार मित्रांनो, मी विक्की पाटील, आपला बाजार फेरफटका या नवीन यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार आणि मित्रांनो आज आपण आलो आहे तर चाळीसगावला बैल बाजार दाखवण्यासाठी. या ठिकाणी एक नंबर क्वालिटीचा बैल बाजार मित्रांनो, आणि आपण चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अन्वर शेठ यांच्या दावणीला आलेलो मित्रांनो. तर या ठिकाणी आपण संपूर्ण जोड्यांची किमती, या ठिकाणी व्यवहार कसं होतो आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शहीबाज शेठ नमस्कार.
नमस्कार विक्की दादा.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
आज जोडे आपल्याकडे टोटल 55 बैल आहे, जे सकाळपासून सायकले 61 होते.
55 बैल आहेत. बरोबर बरोबर.
हो.
तर शहीबाज शेठ, आपल्या आजची खरेदी कुठली आपली?
आजची खरेदी बाकीची इथली दादा आणि बाकी संकेश्वरची.
संकेश्वरची, बाकीची इथली. बरोबर. आणि आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारात?
वासरा वासर व्यवहार, बैलाचा व्यवहार उदार म्हणजे आपण देतो, गॅरंटी राहते बैलाची ते देतो.
बरोबर. जे बरोबर बरोबर रोखीने असेल ते बरोबर.
आणि वासरांचा व्यवहार जो आहे तर ते रोखीने राहील.
आपल्याला तिकडून पण ते कॅश भेटा म्हणून आपल्याला कॅश द्यावं लागतं आणि जे कामाचे बैल आहे ते आपण उधार देऊ शकतो ते.
हो, देऊ शकतो.
बरोबर. तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण?
एक नंबरची जोडीचे आपण सांगायला 80,000 रुपये सांगतोय, 75ला ती देऊन देऊ.
सांगायला 80,000 रुपये आहेत, 75 पर्यंत होणार आहेत.
हो,
प्रॉपर दावा नसते, आपण शेतकरी कधी पण आला 24 घंटे या ठिकाणी दावा नसते.
कधी या, आडवारी या, शनिवारी या, फक्त एक कॉल करून या.
बरोबर. आपण ज्या सांगितल्या किंमत आहेत संपूर्ण
वासरं बैल सगळे भेटतील आपल्याकडं, आदत पासून कामाचे बैल 2 दात 4 दात संपूर्ण भेटतील.
4 तास संपूर्ण
या आपल्या चॅनलवर पहिले पहिले बी कितींदा हेच बोललोय मी.
बरेच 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 बोलले आहेत आपण.
कधी या, काही सांगा, तुम्हाला हवी तशी वस्तू भेटेल आपल्याला.
बरोबर. भेटेल आपण.
आदत पाहिजे, आदत बी आहे.
आदत पण आहे आपल्याकडे बघा.
हो, हे कामाचे बैल आहे,
बरोबर. ज्या सांगितल्या किंमत या सत्यामधून पण कमी जास्त होणार आहेत.
100% होईल.
बरोबर.
सांगितली किंमत म्हणजे तेवढीच घेणार नाही असं नाही.
तर यांची गॅरंटी काय आपल्याकडे मग?
गॅरंटी गाड्याची, वासरांची गाड्याची फक्त.
गाड्याची गॅरंटी फक्त. बरोबर बरोबर.
हो, बैलांची टोटल गॅरंटी.
हां, 4-4 दाते.
हे बी 4-4 आहे.
काय किमतीचे?
फायनल 75 सांगायला लागेल, 85 80 90 आहे, 75 फायनल.
बरोबर. 75 पर्यंत फायनल आहेत.
हो, 4-4.
दाताला 4-4 आहे का फक्त? बरोबर. हे जोडीचे
या जोडीचे 85,000 रुपये फायनल सांगायला का एक 5 आणि ते काही बी सांगतो आपण.
सांगायला 85 फायनल आहे डायरेक्ट. हां बरोबर. 85 पर्यंत फायनल होणार आहे ते.
85,000 रुपये. हो, दाताला एक 6 आहे, एक कर्जात.
आणि दाताला कसे सेट आहे मग? एक 6 दात आणि एक अर्धा दात. मग हे कशाला चालू आहेत काय?
हो, हे पुऱ्या कामाची, टोटल कामाची गॅरंटी राहणार.
हे पुरे कामाचे आहेत काय मित्रांनो? एक 4 दात एक 6 दात आहे, ते संपूर्ण कामाला चालू आहे. एक नंबर जोडे मित्रांनो, दिसायला सुंदर आहे. संकेश्वरची खरेदी संपूर्ण. या जोडीचे दोघी आदत आहे काय?
दोघं आदत आहे. हो, 15-15 16-16 महिन्याचे वासरे.
तर हे काय टांग्याला चालू आहेत काय? बरोबर.
हो, यांची गॅरंटी म्हणजे चालू गाडीचा माल आहे आणि वासरे एकदम क्वालिटीचे.
काय टांग्याला? बरोबर. क्वालिटीचे एकदम सुंदर आहे एकदम.
सांगायला आपण जर 85 आणि 81 यांचे बी सांगतोय, किमती सांगायला काही सांगतो आपण, पण व्यवहारामध्ये आपण 100% कमी करतोय दादा.
बरोबर. काही सांगू शकतो आपण, कमी करू शकतो. बरोबर आहे.
हो, फक्त सांगत नाहीये.
फक्त शेतकऱ्यांनी समोर यायला पाहिजे आणि व्यवहार करायला पाहिजे.
शेतकरी गिरेक आपल्या जवळ आला तर नाराज नाही जे गिरेक, म्हणजे आपण देतोच, व्यवहारच करतो.
नाही, अजिबात नाही. 100%.
हो, या जोडीचे आपण 75,000 रुपये करून घेऊ.
बरोबर बरोबर. करून घेऊ फायनल.
याच्यामध्ये कमी जास्त 100% होईल.
बरोबर आहे. तर या जोडीचे
पुऱ्या कामाची गॅरंटी 75,000.
पुऱ्या कामाची गॅरंटी 75,000 रुपये किंमत यांची.
हो,
आणि दाताला कसे सेट मग?
दाताला दोघं एक 6 एक करतात.
एक 6 दात आणि एक करदात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो, मार्के बस स्वतः मालक असणार आहे.
हे बी बैलांची गॅरंटी लोखंड्याची राहणार आहे.
तर लोखंडाची गॅरंटी राहणार यांची.
पुऱ्या कामाचे.
तर काय ऑफर काय शेट यांची?
यांचे या बैलांचे आपण सांगायला लागला 85,000 रुपये सांगतोय.
हां, असं आहे का?
हे बी बैल 65,000 होतील
65पर्यंत होतील. हे कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत, मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत.
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होईल.
बरोबर, फुल गॅरंटी एकदम.
पुरी गॅरंटी राहील दादा लोखंडाची. हो, एक दोन दात एक आदात आहे.
शेड आहे जोडीचे? एक दोन दात एक आदत आहे, एक दोन दात आहे एक आदतच्या बाजूचा 65मध्ये भाई.
हा दोन आहे आदत आहे. 65ला व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
बरोबर. हे काही चालू का टांग्या बिंग्याला?
हो, चालू गाडीचा माल आहे, चालतील.
चालू गाडीचा माल. बरोबर. आणि हे जोडी सर चार चार दाते 71ला फायनल.
चार चार दात आहे. 71ला. हो,
आणि गॅरंटी काय यांची मग आता?
यांची गाड्या वखराची.
गाडी वखरची गॅरंटी मित्रांनो, कामाचे बैल आहेत संपूर्ण, फुल गॅरंटी एकदम.
या बैलांची पुरी गॅरंटी राहणार आहे. हा, तिघां बैलेपैकी कोणतेही दोन बैल काढा, तिघांपैकी 81,000 रुपयाला कोणतेही दोन.
ही जोडी नाही करची? बरोबर, जोडी म्हणून कोणती जोडी ही घ्या किंवा ती घ्या.
हो, तिघांपैकी कोणतेही दोन 81,000.
बरोबर. तर 81,000 रुपये,
तिघींची टोटल गॅरंटी, बाई माणूस कोणी सोडा, टोटल गॅरंटी राहणार.
फुल गॅरंटी एकदम, फुल गॅरंटी राहणार आहे. मार्के भाषेत स्वतः मालक आहे मित्रांनो, एकदम गरीब आहे.
हो,
आणि कोणती जोडी घ्या तुम्ही 81,000 रुपये.
जेव्हा आपण दावणीवर बैल चॉईस करतो तर तेव्हा बैल आपण गॅरंटीचाच चॉईस करून घेतो.
चेक करून घेतो. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, तिथून ते माल आणतो म्हणजे आपण गॅरंटीचाच माल आणतो.
समजतं शेतकरीला, शेतकरीला दावणीला समजतं की जोडी कशी हो, आणि शेतकऱ्याला समोर पूर्ण चेक करूनच घेतो.
हो, हा, आणि आपण जे राहिलं ते सांगून बोलून देतो.
बरोबर आहे, सांगून देतो आपण लगेच असंच आहे की दुसरी जोडी घ्या तुम्ही.
मार्का बैल राहिला तर आपण सांगून बोलून देणार. हो,
बरोबर. तर ही जोडीची शेड.
या जोडीचे सांगायला 1,41,000 रुपये ते सांगायचे दादा.
बरोबर बरोबर. सांगायची किंमत आहे,
1,41,000 रुपये एवढे पैसे नाही.
कोणी देत नाही. बरोबर आहे.
फायनल 1,11,000 रुपयाला हे बैल होतील.
1,11,000 पर्यंत होतील. बरोबर. कितीला मागितले गेली बाजारात ते?
हे बाजाराला 85ला कोणी मागतं, कोणी 80ला बी मागतं, कोणी 90ला मागतं.
हां हां, बरोबर बरोबर
गिरेक त्याचे त्याच्या नजरेने मागतो.
बरोबर आहे.
हो, दोघं करतात ते पुऱ्या कामाची गॅरंटी.
बरोबर, गॅरंटी एकदम एकदम.
बाई माणूस कोणी सोडा, एवढी गॅरंटी आपण देणार.
बरोबर
पुऱ्या कामाची गॅरंटी.
बरोबर बरोबर.
हे वासरं बी 6-7.
यांची 6-7 काय किंमत आहे?
हो, सांगायला 1,51,000 रुपये.
बरोबर, 1,51,000 रुपये यांचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी.
हो, हा, व्यवहार
कशी ऑफर शेट यांची वाली मग?
एक जोडी चार चार दाते.
चार चार दाते दोघे.
हो, 75 सांगायची, 71 घ्यायचे.
बरोबर. सांगायला 75,000 रुपये, 71 पर्यंत व्यवहार होणार आहेत. बरं, चार चार दाते काही फक्त?
100% होणार. चार चार इथून सर्व आदत आहे.
बरं, ही सिंगल आहे का? पूर्ण आदत आहे.
हो, याचे 45 सांगायचे, 41 घ्यायचे.
बरोबर. हा, बरोबर. मी आदत आहे हवी, बिगर दात आहे मित्रांनो.
हा बी आदत आहे. ते काळू बाळू 55 सांगतोय आपण.
पण हां, हे दोघांचे. हां, 40ला मागणी आलेली आहे, कमी जास्त करून घेऊ.
हा, 40ला मागणी झाली त्यांची, व्यवहारामध्ये कमी जास्त.
हे जोडीचे हे आदत आहे का?
हे बी आदत आहे, यांची बी 55 सांगायचे, व्यवहारामध्ये काही बी होईल.
बरोबर बरोबर. मित्रांनो 55,000 रुपये सांगायचेच, कमी जास्त करणार आहेत ते.
व्यवहारामध्ये काही बी होईल. हे बी आदत आहे.
हे जोडीचे हे आदत आहे का तो?
यांची सकाळी मागणी झाली 52,000 रुपयाला.
52ला.
हो, आपण 60,000 रुपये सांगितले.
बरोबर बरोबर. कमी जास्त करून घेऊ आपण.
व्यवहारामध्ये कमी जास्त 100% होईल.
हा सिंगल आहे का?
हे दोघं जोड आहे, दोघं आदत आहे.
जोड आहे का एक? आदत आहे.
हा, यांचे सांगायचे 75 आहे, 65ला हे बी होते.
काय ऑफर आहे? सांगायला 75 आहे, 65ला.
याचे बी 32,000 रुपये सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार.
बरोबर, कमी जास्त करून घेऊ आपण.
हो, 2-5 हजार रुपये इकडे तिकडे होईल.
बरोबर. मित्रांनो संपूर्ण आदत आहे या ठिकाणी. एक नंबर जोड आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर प्रॉपर दावा नसते, तुम्ही कोणत्याही वारी या.
हो,
शनिवारचा बाजार असतो, पण तुम्ही मध्ये पण आले तरी कॉल करून या तुम्ही.
गावठी बैल आहे ते तिघं बैल.
हे गावरान आहे काय? बरोबर. मित्रांनो गावरान पण जोड आहे यांच्याकडे. हा सिंगल आहे का साईड?
दोघं करतात ते.
जोडी काय? काय किमतीची ते?
त्या जोडीचे आपण 85 सांगतोय, 75ला देईल.
बरोबर, 75ला द्यायचे मित्रांनो, सांगायला 85,000 रुपये आहेत. हा सिंगल आहे बाजूचा, काय किमतीचा आहे?
तो सिंगल आहे, त्याचे 35 सांगायचे आणि 32ला जायचे.
सांगायला 35 ते 32 पर्यंत व्यवहार होणार आहे. आणि माळवीचे
हे माळवी जोडी, हे माळवी जोडीचा व्यवहार थोडक्यात विकलेला आहे दादा, म्हणजे होऊन जाईल असं समजा त्यांचा व्यवहार.
होणार आहे का व्यवहार? असं आहे का? कितीला मागितले गेले होते ते?
हो, 2 कमी 70ला व्यवहार व्हायसारखा, 1000 2000ची आयडी फक्त व्यवहार होऊन जाईल.
बरं, आहे ठीक, बरोबर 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 बरोबर.
जवळच्या मित्राला दिले ते, हो होईल सारखा व्यवहार आहे.
बाजूचा सिंगल आहे का तो?
तो एकटा आहे.
एकटा आहे का?
35 सांगा,
तीस मित्राचे वाले
आधी 30 ला होईल.
30ला होईल का आपण? मित्रांनो गावरान बैल पण आहेत, माडवी पण आहेत, करदात आहे का?
गॅरंटीचा बैल आहे आणि गावरान आहे, माळवी गावरान आहे.
बरोबर बरोबर. माडवी गावरान आहे मित्रांनो, सांगायची किमती असतात समोर आल्यानंतर एक बरोबर होतो.
म्हैसूर बी आपल्याजवळ,
म्हैसूर पण आहे का? हे कसे वासर दोघे जोडी का वासरांची?
दोघं जोडी
काय किमतीची साडी?
55 सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
सांगायला 55, व्यवहारातनं कमी जास्त होणार आहेत मित्रांनो. सांगायला 55,000 रुपये कमी जास्त करणार ते.
व्यवहारामध्ये 100% हजार रुपयाची कामाची गॅरंटी
फक्त 60,000 मित्र. प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीची जोड आणली त्यांनी. आणि जोडीची साड
त्याची 30.
याची फक्त पाहिजे, गावरान भेटेल, माडवी पाहिजे माडवी भेटेल, खिल्लार पाहिजे खिल्लार भेटेल.
आणि तो घ्यायचा पुऱ्या कामा गॅरंटीचा बैल 27,000 रुपये.
हा बाजूचा 27 पर्यंत.
हो, दोन दोन दहा 71,000 रुपयाला होतील.
हे फक्त दोन दोन ना ते का 71 होणार मित्रांनो हे जोडीचे.
चर्ची घेतले
हा सिंगल सिंगल जोडी का? पाच माझ जोडी का?
असं सांगायचं,
65,000 सांगायची किंमत म्हणून. एक नंबर जोडे, 6-7 ते गॅरंटीचे जोडे आहेत.
सहा सहा ते दोघं काम गॅरंटी राहील.
तसे नाव नंबर
कोणताही बैल लागला संपर्क साधा.
सर शेतकरी मित्रांना मोबाईलवर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो जर
मोठ्या मापाचे बैल म्हणजे मोठ्या मापाचे बैल हे आपल्याला चालू, त्याला मोठ्या मापाचे बैल नाही आपल्या, तर ते बैल भेटतील आपल्याला,
नाही बरोबर तशीच भेटणार आहे. आदत पाहिजे 2 दात 4 कामाचे बैल संपूर्ण भेटणार आहेत.
सगळं सगळं भेटल.
शेतकरी कधी पण आला बाजार किंवा नसो, आपण नंबर टाकलेला आहे मित्रांनो, कॉल.
संपर्क साधा.